नमस्कार मित्रांनो, मी आहे किशोर सावे आणि हॅलो बैल बाजार या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकतात की आता लासूरचं बैल बाजार भरायला सुरुवात होत आहे. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ. इसकी किंमत भैया, किंमत काय बैलांची या?
हा, 71,000 रुपये.
किती?
71.
71,000. किती जाते हा?
हे सहा दात त्यांचे करतात.
हा, सहा जाते, तो कर जाते. कामाला कसे?
आम्हाला उभाटे घालून घ्यायचे.
उभा टाकून पुन्हा गॅरंटी.
हा, पूर्ण गॅरंटी.
पुढे बैलांना बघा मित्रांनो, उभी गॅरंटी पूर्ण बैलांची. 71,000 बैल जोडे. हो का ना आपलं आलं भरत पाटेकर.
भरत पाटेकर.
बाबा पुन्हा सांगा बरं.
87 66 46 88 75.
हां हां हां. बघा मित्रांनो, कामाचे बैल जोडे, कॉन्टॅक्ट करायला जरूर. याची किंमत आहे बैलांची जोडीची
90,000.
9,000. किती जाते? कर जाते. कामाला कसे?
सगळ्या कामाला चालू.
सर्व कामाला चालू आहे. बघा मित्रांनो, कर जाते, 9,000 बैल जोडे, सर्व कामाला चालू आहे. याची किंमत आहे 45.
45.
कामाला कसं आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
तर पुढे गेला बैलांना, पुढे गेला पुढं.
हं?
काय ना आपलं वाला
राजू हिवाळे. राजू.
फोन सांगा बरं, फोन नंबर.
हा, 93 56 69 32 24.
हां हां हां. बघा मित्रांनो, कामाचे बैल जोडे लागत नंबर करू शकतो तुम्ही. याची किंमत काय आहे?
1,15,000.
1,15,000. किती जाती आहे?
हे 6 आहे.
सहा सहा जाती आहे. कामाला कसे?
पुरे गाडी.
पुरं गॅरंटी आहे. पुढे काय चालेल काय बघा, सहा जाती आहे, फुल गॅरंटी. काय ना आपलं वाला अप्रोशा पुन्हा सांगा बरं.
अप्रोशा. 88 30 71 66 33.
हां हां. बघा मित्रांनो, कामाचे बैल जोडे लागत आवश्यक कॉन्टॅक्ट करा. याची किंमत बैलांची या 5,000.
65,000 रुपये.
हे जाते हा?
दोन दोन दात आहे दोन्ही पण.
दोन दोन जाते. कामाला कसे?
हो हो हो. कामाला झुपेले वाखराला गाडीला.
कामाला झोपेल वाखर गाडीला.
हो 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 हो.
तर पुढे बैलांना बघा मित्रांनो, काय नाव आपलं वाला?
भीमराज गायकवाड.
भीमराज गाय मालगाव.
भीमराज हरिभाऊ गायकवाड, मालगाव.
बरं, फोन नंबर सांगा बरं.
भीमराज हरिभाऊ गायकवाड.
फोन नंबर सांगा.
96 89 38 88 24.
हां. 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 बघा मित्रांनो,
9689388824.
ठीक आहे.
हो हो, दोन दोन दाते.
दोन दोन दाते.
हो, दोन दोन दाते.
तुम्हाला असेल ना आवश्यक कॉन्टॅक्ट करा.
हो हो हो.
किंमत भैया, किंमत काय आहे बैलांची? 95,000. किती जाते हा?
कोणता धावारी?
करत हवा येते. कामाला कसे आहे?
काय कामाला चालू?
सर्व कामाला चालू आहे. बघा मित्रांनो, 95,000 किंमत आहे. सर्व कामाला चालू आहे. <clears throat> मग कुठले आपण?
लासूरगाव.
लास्ट गाव. पण फोन नंबर काय? फोन नंबर सांगा बरं.
7499030278.
बघा मित्रांनो, तुम्हाला लागत असेल तर आवश्यक कॉन्टॅक्ट करा. म्हणजे किंमत काय बैलांची या?
80,000.
80,000. किती जाते आहे?
सहा सहा.
सहा सहा आहे. झालं कामं कसे?
सगळ्या कामात.
सर्व कामाला चालू आहे. कुठे पैसे गॅरंटी पूर्ण आहे.
पूर्ण.
काय ना आपलं आलं?
अभिजित संजय जानराव.
अभिजित भाऊ. फोन सांगा बरं.
अभिजित संजय जानराव.
Phone number, phone number.
9975 164548.
हां. बघा मित्रांनो, कामाची बैल जोड आहे. आवश्यक कॉन्टॅक्ट करा. बघा किंमत गोऱ्यांची या किंमत काय?
80,000.
80,000. किती जाते?
दोन दोन दात.
दोन दोन जाते. कामाला कसे आहे?
सगळ्या कामाला चालू.
तर कामाला पुढे या याला.
एकच नंबर वासर आहे.
एकच नंबर माल आहे. कुठले आपण?
लासूर स्टेशन.
लासूर स्टेशन. फोन काय आपला? फोन सांगा बरं.
76 2000 80 25.
हां. हां. बघा मित्रांनो, कामाचं आहे वासरू आहे. कॉन्टॅक्ट करा. काय बॅलन्स या?
बैलाची किंमत 45,000.
25,000. किती जाती आहे?
कडदात आवर.
करतात आहे का? कामाला कसे आहे?
कामाला सगळ्या कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे. हा सिंगल आहे ना?
हा सिंगल.
हिची काय किंमत जोडीची?
जोडीचे 90,000.
9,000 रुपये. किती जाती आहे?
कडदात 6.
कामाला कसे आहे?
कामाला सगळ्या कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे. मग कुठले आपण?
गंगापूर.
गंगापूर. आता फोन सांगा बरं.
8149742440.
बघा मित्रांनो, कामाची बैल जोड आहे. लागेल आवश्यक कॉन्टॅक्ट करा तुम्ही. सर्व कामाला आहे, सर्व बोली ते. हिची किंमत भैया?
सांगायला त्यांची आहे 95.
95,000. किती जाते?
सहा सहा.
सहा सहा. कामाला कसे आहे?
सारे कामाला चालू गाडी वक्कल.
सर्व कामाला चालू आहे. बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे. काय नाव आपल्याला?
माझं नाव गयास शेख.
भैया शेखर. फोन सांगा बरं भैया.
हां, 9975 62 91 16.
फोन नंबर. बघा मित्रांनो.